2024 साली आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज हे नाशिक लोकसभा लढवणार आहेत. तसेच 7 मतदारसंघातही सक्रिय देखील होणार आहे असल्याची माहिती ही विष्णू महाराज यांनी दिली आहे. कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे, परंतु वैचारिक पक्षासोबत आम्ही निवडणूक नक्कीच लढवणार असल्याची माहिती ही विष्णू महाराज यांनी दिली आहे. बाबाजींना निवडून आणण्यासाठी भक्त परिवार हा सरसवला असून राज्यभरातील भाविक प्रचार करण्यासाठी नाशिकला दाखल होणार आहेत. बाबाजींनी देखील भक्त परिवाराच्या आग्रहाखातर व काळजी गरज म्हणून नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास मान्यता दिली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे धुळे, जळगाव, जालना, दिंडोरी, अहिल्यानगर आदी 7 लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत देखील निस्वार्थी व देशभक्त उमेदवारांना निवडून आणण्यासाठी ते सक्रिय सहभाग घेणार असल्याची माहिती विष्णू महाराज यांनी आता दिली आहे.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने उत्तराधिकारी पूजनीय वंदनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व त्यांच्या आशीर्वादाने जय बाबाजी भक्त परिवार लोकसभा 2024 18व्या लोकसभेला आपण सामोरं जाताना आज भक्त परिवार आपली भूमिका स्पष्ट करत आहे. जय बाबाजी भक्त परिवारानं अविरतपणे आध्यात्मिक सामाजिक कार्य केलेलं आहे आणि 2009 पर्यंत गुप्त पद्धतीनं राजकारणामध्ये असलेला भक्त परिवार 2009 पासून सक्रिय राजकारणामध्ये सहभागी झालेला आहे. 2009, 2014, 2019 या सर्व लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकांमध्ये जय बाबाजी भक्त परिवाराची भूमिका ही राहिलेली आहे. येणाऱ्या 2024च्या लोकसभेकरता सुद्धा लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा, राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी पुढाकार घ्यावा, चांगले लोक राजनीतीमध्ये आले पाहिजे या उद्देशानं 2009, 2014 आणि 2019 पेक्षाही पण जास्त तीव्र गतीनं जय बाबाजी भक्त परिवार राजकीय भूमिका घेणार आहे. जय बाबाजी भक्त परिवाराचं प्रभाव क्षेत्र असलेले महाराष्ट्रातील 7 लोकसभा मतदारसंघ, ज्या 7ही लोकसभा मतदारसंघांमध्ये लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा या न्यायाने चांगले लोक राजकारणामध्ये यावे आणि लोक राजकारणामध्ये जे करतात ते आपण न करता हा शुद्ध विचार घेऊन, सत्य विचार घेऊन 7ही लोकसभा मतदारसंघामध्ये भक्त परिवारानं आपलं कार्य सुरू केलेलं आहे.
त्याचबरोबर चांगले लोक येण्याकरता कोणीतरी मोठा माणूस जर पुढे आला तरच चांगले लोक येण्याचं धाडस करतील. आणि भक्त परिवारांना सगळा विचार करता आमच्याकडे चांगला, सक्षम आणि चारित्र्य संपन्न, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये स्वतःचा दशक्रिया अगोदर केला, स्वतःचं पिंडदान केलं, स्वतःचं श्राद्ध केलं आणि संन्यास घेऊन अविरतपणे जनसेवा हीच ईश्वर सेवा या न्यायानं समाजाचं कार्य सुरू केलं, त्या पूजनीय शांतिगिरी महाराजांना 2024च्या लोकसभेकरता भक्त परिवारानं निर्णय करून सातही लोकसभेत भूमिका घेत असताना कोणीतरी चांगला अधिकारी माणूस असावा म्हणून पूजनीय शांतिगिरी महाराजांना सुद्धा निवडणूक लढवण्याचा आग्रह भक्त परिवारानं केलेला आहे. आणि फक्त आग्रहच नाही तर त्यांना 100% नाही 1000% ते लोकसभेला भक्त परिवार उभं करणार. आणि त्या दृष्टिकोनातनं नाशिक लोकसभेबरोबरच सातही लोकसभा मतदारसंघांमध्ये भक्त परिवारानं काम सुरू केलेलं आहे.